इमानदारीने सांगा भोकर मतदारसंघाच्या गेल्याबरोबर अशोक चव्हाणची भेट कोणाची होती कोण्या न नेता पियाना होते आपला आमदार कसा असला पाहिजे आपला खासदार कसा असला पाहिजे की सर्वसामान्य कार्यकर्त्याला गेल्याबरोबर त्याची भेट झाली पाहिजे बाळासाहेब म्हणाले काही जण आमच्या भागाला पाणी पाजू असं करून पाहिजे ना मी कशावर पाहिजे वॉटर ग्रीडची योजना केली साडे कोटीची वॉटर ग्रीडची योजना ही सक्सेस होणार आहे का मग या वॉटर ग्रीडच्या योजनेचं डोकं का लावलं आमच्यासारख्या येड्याला का जमलं नाही मी दोन हजार चार पासून आमदार आहे म्हणजे तुमच्या आशीर्वादाने एकदा खासदारही झालो पण इतकं डोकं लावायचं आम्हाला जमलंच नाही हे डोकं असा आहे की घरच्या गुत्तेदाराला पैसे मागून तोंड खराब करण्यापेक्षा कानुका मागलं गेला तर गेला पण आपलं कमिशन पक्क माझ्या मतदारसंघात रोशनगावकर साहेब दिग्रस आणि तेरा गावे नावाची एक योजना आहे मी दोन हजार चारला पहिल्यांदा आमदार झालो तेव्हापासून आतापर्यंत ती सक्सेस नाही माझ्या अगोदरच्या लोकांनी ती मंजूर केली होती